खेड तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीवर खेडचे आमदार बाबाजी काळे यांचाच करिश्मा दिसून आला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे 8 पैकी 5 सदस्य निवडून आले असून पंचायत समितीवर 16 पैकी 9 सदस्य निवडून आले असून पंचायत समितीत आमदार काळे यांचे स्पष्ट बहुमत झाले आहे. राष्ट्रवादीचे 3 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले असून 6 पंचायत समिती सदस्य निवडून आले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे 1 सदस्य पंचायत समितीवर निवडून आले आहेत. खेड तालुक्याचे जिल्हा परिषद व पंचायत समिती निकाल व विजयी उमेदवार पुढील प्रमाणे: मेदनकरवाडी काळूस गट जिल्हा परिषद गणेश अरगडे मशाल विजयी. मेदनकरवाडी गण महेंद्र मेदनकर घड्याळ विजयी. काळूस गण मंगेश सावंत मशाल विजयी. नाणेकरवाडी mahalunge गट जिल्हा परिषद गणेश बोत्रे घड्याळ विजयी. नाणेकरवाडी गण रुपाली कांबळे मशाल विजयी. mahalunge गण अश्विनी तरस घड्याळ विजयी. वाडा वाशेरे गट जिल्हा परिषद समीर सुपे घड्याळ विजयी. वाडा गण मनीषा हिले धनुष्यबाण विजयी. वाशेरे गण दिनेश हांडे घड्याळ विजयी. कडूस चास गट जिल्हा परिषद तनुजा घनवट मशाल विजयी. कडूस गण शंकर कावडे घड्याळ विजयी. चास गण कविता राक्षे मशाल विजयी. रेटवडी वाफगाव गट जिल्हा परिषद दीप्ती भोंगाडे मशाल विजयी. वाफगाव गण ज्ञानेश्वर ढेरंगे मशाल विजयी. रेटवडी गण दिलीप डुबे मशाल विजयी. पिंपळगाव तर्फे खेड गट जिल्हा परिषद विजय शिंदे मशाल विजयी. पिंपळगाव तर्फे खेड गण विद्या मोहिते मशाल विजयी. मरकळ गण प्रसाद घेनंद मशाल विजयी. पाईट आंबेठाण गट जिल्हा परिषद सुनीता बुट्टे पाटील घड्याळ विजयी. पाईट गण सारिका गोगावले मशाल विजयी. आंबेठाण गण श्रद्धा मांडेकर घड्याळ विजयी. कुरुळी आळंदी ग्रामीण गट जिल्हा परिषद विनया मुंगसे मशाल विजयी. कुरुळी गण गौरी मुऱ्हे मशाल विजयी. आळंदी ग्रामीण गण निखिल थोरवे घड्याळ विजयी.
मी विजय झाले याचा खरं तर खूप आनंद होतोय आणि एक आवर्जून सांगेन की हा विजय फक्त माझा नाही आहे, हा विजय पूर्ण भोगाडे कुटुंबियांचा आहे, पूर्ण खरपुडी गावाचा आहे. रात्रंदिवस गेले 4 ते 5 महिने झाले माझे कार्यकर्ते माझ्यासोबत झटून काम करतायत. पूर्ण एकन एक मतदारांसोबत ते कॉन्टॅक्टमध्ये आम्ही गेले 5 ते 6 महिने झालोय. प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोहोचले. त्या सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. हा विजय माझ्या माता माऊलींचा आहे. हा विजय आदिवासी ठाकर समाजाचा विजय आहे. ज्या प्रत्येकाने मला या विजयासाठी साथ दिली त्या सर्वांचा हा विजय असं मला वाटतं. हा विजयासाठी मी आवर्जून धन्यवाद व्यक्त करेल ते आपल्या तालुक्याचे आमदार श्री बाबाजी शेठ रामचंद्र काळे, माझे सासरे खरपुडचे सरपंच आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री जयश्री सोपानराव भोगाडे यांचं मार्गदर्शन मला वेळोवेळी लाभलं, थोरा मोठ्यांचं मार्गदर्शन मला लाभलं आणि ते मार्गदर्शन करतील त्या क्रमावर मी चालत होते. त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. मला माझ्या विजयासाठी झटलेल्या प्रत्येक मतदाराचे मी आभार व्यक्त करते.
तुमच्या विजयाबद्दल.
तसं पाहिलं तर हा विजय सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. आपला काळूस मेदनकडे जिल्हा परिषद गट अतिशय चर्चेचा गट होता आणि आमदार साहेबांनी आणि शिवसेना पक्षांनी जे आमच्यावरती विश्वास दाखवला आणि मला स्वतः गणेश सर्जेराव आरगडे मला जिल्हा परिषदची आणि माझ्याबरोबर काळूस गणातून मंगेश भाऊ सावंत आणि पलीकडे मेदनकडे गणातून अरुणभाऊ कुसळकर यांना विश्वास टाकून उमेदवारी दिली. आणि खरं पहिल्या दिवसापासूनच ही आमची निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली होती. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक झालेली आहे आणि लोकांनी एक शांत संयमी नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि आमचा मोठ्या मताधिक्याने माझा जिल्हा परिषदसाठी आणि ह्या गणातून मंगेशभाऊ सावंत यांचा विजय झालेला आहे. आमचा थोडासा निसटता पराभव म्हणावा लागेल. त्या पलीकडच्या गणातलं आमचं पंचायत समितीचं सीट थोडंसं पराभूत झालेलं आहे.
धनशक्ती जनशक्ती असा संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेला तुमचा पंचायत समितीचा गण होता. खूप मोठा विजय साकार केला, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच मी काळूस गणातील सर्व मायबाप जनतेला मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य घरातनं निवडणूक लढवणाऱ्या कार्यकर्त्याला विजयाची संधी दिलेली आहे. मला खरोखरच त्यांचा आभार इतकं मनापासून मानावसे वाटत आहेत की पैशाचा डोंगर या ठिकाणी माझ्या विरोधी उमेदवारानं माझ्या गणामध्ये वाटला होता, परंतु त्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता, पैशाला बळी न पडता एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्यांनी विजय केलं. खरोखरच हा विजय धनशक्तीचा नसून हा जनशक्तीचा विजय आहे आणि मला मनापासून सर्व मतदारांचा आभार व्यक्त करतो.
हा तुमचा जिल्हा परिषद मतदारसंघ होता, तुमचा पराभव याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या पद्धतीच्या ताकदी लावण्यात आल्या, त्याच्यातून तुम्ही विजय साकार केला, काय सांगाल, कसं बघता विजयाकडे?
नाही, जनभावना आणि जनशक्ती खऱ्या अर्थानं एखादा कार्यकर्ता काम करत असेल, प्रामाणिकपणे काम करत असेल, 10-12 वर्षामध्ये एखाद्या भागामध्ये काम करत असेल, तर त्याचा देदीप्यमान विजय कसा होतो हे आज खऱ्या अर्थाने या विजयाच्या निमित्तानं तुम्ही बघितलं असेल. पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी स्वतः जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला आमच्या विद्याताई आणि पंचायत समितीला प्रसाददादा घेणं, आम्ही तिघही प्रचंड मोठ्या मताधिक्यानं, जवळपास 3000 मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. आणि उद्याच्या काळामध्ये देखील तुम्ही ही गोष्ट खरी आहे की अनेकांनी आणि तालुक्यातल्या बड्या नेत्यांनी माझा पराभव करण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर राहिली. एक काम करणारा कार्यकर्ता म्हणून जनता माझ्यावर राहिली आणि जनता, माझे कार्यकर्ते, माझे कुटुंब, माझे बंधू अमरभाऊ शिंदे असतील, त्यांची सगळी टीम, प्रचंड मोठी यंत्रणा माझ्यासाठी या मतदारसंघामध्ये काम करत होती. आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला वाटत होतं की विजय शिंदे हा बाजार समिती सभापती म्हणून चांगलं काम केलं, हा माणूस या तालुक्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पूर्व भागाचं नेतृत्व म्हणून खऱ्या अर्थानं लोक माझ्याकडे त्या ठिकाणी बघायचे. आणि म्हणून माझा विजय एका बाजूला होत असताना माझं स्वतःचं मत या मतदारसंघात नसताना खऱ्या अर्थानं दावडीकरांनी मोठा पुढाकार मला घेतला. दावडीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरे गेलो आणि मोठ्या माझं स्वतःचं मत नसताना मोठ्या मताधिक्यानं मी खरं तर विजय त्या ठिकाणी झालो आहे. हा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे, हा विजय सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे, हा माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा टीमचा विजय त्या ठिकाणी आहे, हा माझ्या गावातला दावडी आणि निमगाव ह्या दोन्ही गावातल्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. आणि अनेक नेते मंडळींनी मला पराभूत करण्यासाठी प्रचंड ताकद त्या ठिकाणी लावली, पण सर्वसामान्य माणूस जर तुमच्याबरोबर असेल, सर्वसामान्य जनता तुमच्याबरोबर असेल, कार्यकर्त्यांची फळी मजबूत असेल, जनभावनेचा विश्वास असेल, तर कोणी तुमच्या विरोधामध्ये आलं तरी काही फरक पडत नाही. आमच्या तिघांचा झालं आहे आणि उद्याच्या काळात चांगलं काम या मतदारसंघ मॉडेल तालुक्यामध्ये करू एवढंच तुम्हाला सांगतो.
ताई, तुमचा खूप मोठा विजय या मतदारसंघात साकार झाला, कसं बघता विजयाकडे तुम्ही?
नक्कीच या विजयामध्ये माझे कार्यकर्ते असतील, ग्रामस्थ असतील, त्याचप्रमाणे माझे पती सयाजीराजे मोहिते असतील आणि या तालुक्याचे आमदार बाबाशेठ काळे असतील, विजूभाऊ असतील, या सर्वांनी पुढाकार घेऊन मी इथपर्यंत आलेली आहे. त्यांचे मी खूप आभार मानते.
बऱ्यापैकी मशालचं वातावरण असताना तुम्ही मात्र तिथं राष्ट्रवादीकडून विजय झाला, कसं बघताय विजयाकडे तुम्ही?
गेले 10 वर्षापासून चऱ्होली खुर्द गावामध्ये काम करीत असताना, चऱ्होली खुर्द गावच्या विविध विकास कामं करीत असताना, गावच्या वाड्या रस्त्यांवर रोडची कामं असन, ड्रेनेज असन, पिण्याचं पाण्याचं काम आणि गोरगरिबांची अनेक प्रश्न सोडवण्याचं काम मी केलं. त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि त्याच पद्धतीनं बैलगाडा शर्यत चालू झाल्यापासून मी आजपर्यंत अण्णांच्या नेतृत्वात गणेश फेस्टिवलच्या निमित्तानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करीत होतो. त्या माध्यमातून आळंदी ग्रामीण पंचायत समिती गणामध्ये प्रत्येक घरोघरी जाण्याचा प्रयत्न मी केला आणि जनतेने खऱ्या अर्थानं मी केलेल्या कामाला मला न्याय दिलेला आहे.
तुमचं नाव सांगा मला परत एकदा.
निखिल गोपाळ थोरवे.
ओके.
मी ज्ञानेश्वर हनुमंत ढेरंगे, वापगाव पंचायत समिती गण.
बर, काय सांगाल तुम्ही, कसं बघता आजच्या विजयाकडं?
आजचा विजय हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांचा आहे. सर्व मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील, सर्वांनी, माझ्या माता भगिनी असतील, सर्वांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, त्यांचाच खऱ्या अर्थानं हा विजय.
मी कविता वैभव राक्षे, पंचायत समितीचे उमेदवार.
बर, उमेदवार नाही, आता तुम्ही विजय झाले, सदस्य झाले तिथल्या, कसं बघता तुम्ही या विजयाकडे ताई?
ओके ओके, सदस्य. मला जनतेचा भरपूर असा पाठिंबा मिळाला. आपल्या खेडचे लोकप्रिय आमदार बाबाजी सेठ काळे, तसेच आपल्या पक्षाचे जनसेवक नेते संजीवभाऊ घनवट यांनी देखील मला भरपूर पाठिंबा दिला. तसेच जनतेकडून मला भरपूर प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा मिळाला. त्यामुळेच आजचा विजय माझा हा निश्चित झाला.
मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच चुरशीचं वातावरण होतं, त्याच्यातून तुम्ही विजय साकार केलाय, कसं बघताय विजयाकडे?
आमचा पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गट हा मला वाटतं खेड तालुक्यामध्ये खूपच गाजला.
त्याच्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि आदरणीय शरदरावजी बुटे पाटील यांचा आमच्या भामाखोऱ्यातील जनतेवरचा विश्वास आणि जनतेचा शरदराव बुटे पाटलांवरच्या विकासाच्या बाबतीतला विश्वास या दोन्हीचा देखील विजय झालेला आहे.
निवडणुकीच्या
तर आम्ही सगळेजण शेवटचा दिवस आहे म्हटल्यावरती सगळेजण ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचे त्याचे प्रयत्न चालू होते, परंतु बुटे पाटलांवरती हल्ला होणं म्हणजे कल्पनेत पण नव्हतं कधी, परंतु तो झाला. विरोधकांना जर आमचं काही पटत नव्हतं तर आमच्या घरी येऊन शिव्या द्यायच्या होत्या, काहीच प्रॉब्लेम नसता आला, परंतु असं हल्ला करणं हे राजकीयदृष्ट्या खूपच चुकीचं आहे.
तेच मतदारांनी आमच्या जो विश्वास ठेवला आहे त्यांचं मी मनापासून आभार मानते आणि ज्यांनी आम्हाला मतदान केलं त्यांचंही मनापासून आणि ज्यांनी नाही केलं त्यांचीही आम्ही कामं करू.
येस.
सर्वप्रथम पंचायत समितीने माझ्यावर ज्यांनी मला मतदान रूपी असे सर्व जनतेचे मी आभार मानतो आणि माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सर्व मित्रपरिवाराने जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. दिलीप राजाराम डुबे.
का? नाही नाही, पहिल्यापासून सांगा.
मी बोलत.
रेटव.
रेटवडी पंचायत समिती गणातील सर्व मतदार भगिनींना खूप मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला, आमचे उमेदवार दिलीप राजाराम डुबे यांना आपण भरघोस मतांनी मतदान रूपी करून विजय केलेला आहे. तसंच आमच्या रेटवडी गावचा एक इतिहास आहे. आतापर्यंत 2 पंचायत समिती सदस्य झाले. एकमुखाने एक विचाराने एकच उमेदवार गावात कायम दिला आहे आणि त्याचं आजही फळ भेटलेलं आहे. असाच आशीर्वाद रुकडोबा महाराजांचा आणि पंचायत समिती गणातील सर्व देवदेवतांचा आमच्या मागे राहो हीच आम्ही प्रार्थना करतो आणि सर्व मतदारांचा आम्ही प्रथम एकदा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
मतदारसंघामध्ये खूप महत्वाची भूमिका निभावली, कसं बघताय विजयाकडे तुम्ही?
आमच्या काळूस मैदान करवाडी घाटामध्ये यापूर्वी आमच्या गावातले 3 पंचायत समिती सदस्य झाले होते. जिल्हा परिषद स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच आमच्या काळूस गावाला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळालं. खेड तालुक्याचे विद्यमान आमदार याच गटातनं जिल्हा परिषद सदस्य झाले होते आणि त्यामुळं त्यांनी आमच्या गावावरती प्रेम दाखवून जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली. त्याबद्दल मी प्रथमतः आमदार साहेबांचं मनस्वी असं धन्यवाद मानतो. आणि आता जी काही आम्हाला पंचायत समितीला गावं होती, मेदनकरवाडी गट आणि काळूस गणामध्ये, यांनी सर्वांनी भरभरून असं प्रेम केलं. म्हणून आज गणेश नाना असतील, मंगेशराव गुलाब सावंत असतील, प्रचंड मताने विजय झाले. एकच थोडंसं मनस्वी दुःख होते, त्या गणातील आमचे मित्र अरुणभाऊ कुसळकर यांचा निसटता पराभव झालेला आहे. तरी पंचायत समितीवरती निर्विवाद वर्चस्व या ठिकाणी स्थापन झालेलं आहे.
सगळीकडे एकीकडे मशाल दिसत असताना तुम्ही राष्ट्रवादीमधून,
मशाल नाही, एक माजी जिल्हा परिषद सदस्य, एक जिल्हा प्रमुख आणि आमदार, तिघांना धुळछाक. फक्त वर्चस्व पश्चिम पट्ट्यात असेल तर दिलीप अण्णा मोहिते पाटलांचं. वारं फिरलंय, घड्याळ ठरलंय, बस.
तुम्ही काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
अद्याप अजूनपर्यंत निकाल कुठला कशा पद्धतीने लागला याची कल्पना नाही आहे, परंतु खरं तर हा जर निकाल आहे हा खेड तालुक्यातील सर्व तमाम जनतेने केलेलं प्रेम आणि माझ्या कुरळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद गटामधील सर्व मायबाप जनतेने हा आमच्यावरती दाखवलेला खऱ्या अर्थानं हा विश्वास आहे.
पहिल्यापासून मी आत्तापर्यंत कोणावरती टीका केली नाही, उद्या पण करणार नाही. त्यांनी जी जी माझ्यावरती टीका केली, जे जे आरोप केले, माझ्या मायमाऊलींनी त्याच्यावरती उत्तर दिलं, माझ्या तरुण सहकाऱ्यांनी त्याच्यावरती उत्तर दिलं, माझ्या कामाने उत्तर दिलं. आणि मला एकच सांगायचंय, हा खेड तालुका हा कामाच्या माणसाला निवडून देतो, पैशाच्या माणसाला निवडून देत नाही, एवढंच सांगतो. चला धन्यवाद. त्यांचा कौल पाहिला नाही, परंतु लोकांनी खऱ्या अर्थानं दादांच्या शिलेदारांना कौल द्यायला पाहिजे होता, का दिला नाही त्याच्यावरती आम्ही त्या ठिकाणी निश्चित मंथन करू. मी माझ्या कामाला कम्पेअर केलं, मी जे काम केलं होतं, माझ्या मायमाऊलींची सेवा केली होती, त्या माझ्या मायमाऊली माझ्या बरोबर राहिल्या, त्याचा मला अभिमान आहे. काम केलं होतं ते काम आज या ठिकाणी जागलेलं आहे. बाकी कोणाची लाट कोणाचं काय असलं काही नसतं, ज्याचं काम आहे जनता त्याच्या पाठीमागे उभी राहते. आयुष्यभर काम करायचं, बाकीची माझी दुसरं वेगळं काही माझी ध्येय धोरण नाही. जे अण्णा आदेश देतील अण्णांच्या आदेशाखाली काम करायचं.
जास्त माझ्या माता भगिनींचा सहभाग आणि त्यांचे आशीर्वाद होते. आमच्या उज्जैनच्या महाकालचे आशीर्वादामुळे आम्ही पावले.
देवदर्शन सहल पावली.
तुम्ही थांबा ना शेजारी. ओके.
नमस्कार, आपण पाहत आहात PUNE LIVE NEWS.